हा, जे माझ्या दुसरी बारी बघण्यासाठी जे आहेत त्यांना सलाम करतो आणि जे गेले त्यांना रामराम करतो आणि बारीला सुरुवात करतो. का म्हणायचं? बघा, म्हणते बुवा म्हणतं बाई यांनी काय खदलवलं नाही. तू नाहीच खदलवलीस तर नाहीच बोला ना. हा, आता पुढच्या वर्षी बाई बदलवा आणि मला ठेवा. मला ठेवणार ना नक्कीच ना? हा बस. बघा काय म्हणायचंय, एक शेर घेतो चांगला मस्त. मला वाटलं होतं आज नवीन काहीतरी गाऊन जाईल, अहो त्याच्याने या साखरपे गावात आपल्या दोघांचा इतिहास घडवून जाईल. मला वाटलं होतं रसिका ही नवीन काहीतरी तुम्हाला देऊन जाईल, पण हा स्वप्नील बुवा आज तिला शब्द शब्दात रडून जाईल. तो स्वप्नील दादा त्यांचा हसतोय बघा कीबोर्डवाला, माझी बारी बघायसाठी नक्की येतो इकडं. मग भलताच नकरा या वैदेही शेलारचा आहे, इथे गायलेला सारा अभ्यास यांचा चोरीचा आहे. इथे गायलेला सारा अभ्यास यांचा चोरीचा आहे. आणि नादाला लागू नको वैदेही, हा swapnilthore काटा बोरीचा आहे. असा तुझ्या ढुंगणाला टोकरला चोरत बशील. हा, म्हणून बघा काय म्हणायचंय, आज तुझ्यान माझी टक्कर या साखरपे गावात आहे. हे रसिक बघणार आहे किती दम तुझ्या नावात आहे. तुझी मस्ती आज मी सारी इथे जिरवणार आहे. आणि आज स्वप्नील बुवा तुला इथे रडून जाणार आहे. अहो शेलार बुवा आणि वैदेही मला कमी समजू नको आज. हे आलेलं रसिक बघणार आहे कोण कोणाची मोडतोय काज. अगं वैदेही या साखरपे गावात मला दे तू ठसन, आणि नाही दिली जर ठसन तर तुमच्या दोघांच्या मी उराव बसन. म्हणून पोरीला बोर पिकलाय चालाय, नको पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठोका. साधू नकोस तू असा मोका, साधू नकोस तू असा मोका, शेवटी भेटेल तुला काळा भोका. नको पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठोका. पोरी ग करू जणांना अजून लावशील ठोका. नको पोरी ग करू चुका, आणि म्हणते काय, बुवाला झडी लागली म्हणा. आता ही कशान फुगले ते आम्हाला काय माहिती. कुत्र्याला पेडिग्री देतो की खातेस की काय? हा लॅबला देतो ना आपण, की प्रत्येक बारीत बोलतो जो जाडा माणूस असेल त्याला. तिला लावलं वाटतं शेलार बुवानी कुत्र्याची पेडिग्री. म्हणून बघा दुसरं काय घेतोय आणि काय म्हणते, याचं दुसऱ्या बायांवरती लक्ष. तुझ्या माहितीसाठी सांगतो, यंदा काय पण होऊ दे, रजिस्टर करीन पण लग्न करणार आहे 100%. आणि तुला सुद्धा माहिती आहे. हा, माझी सखू तुझ्याजवळ बोलते ना, बोलते ना, बोलते हिच्याजवळ. हा, म्हणून बघा, शब्द मोठे तलवारीचे, आज त्यानेच बारी सजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, लाजवायची नाही ना, या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावची गाजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. शब्द मोठे तलवारीचे, शब्द मोठे तलवारीचे, आज त्यानेच बारी सजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावची गाजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावची गाजवायची.
या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. या वैदेहीला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची.
बघा, थकून बागून घरी गेल्यावर तिचा लागतोय पटकन डोळा, डोळा, डोळा. रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar हांतरुण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar हांतरुण करते ओला.
रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar
हांतरुण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar हांतरुण करते ओला. थकून बागून घरी गेल्यावर, थकून घरी गेला, तिचा लागतोय पटकन डोळा डोळा डोळा. रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar अंथरूण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar अंथरूण करते ओला.
रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar अंथरूण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर vaidehishelar अंथरूण करते ओला.
बघा, एक माझा मुखडा घेतोय. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, त्याच्यावर घेतलंय बघा. कशी आले बघा ही बाय प्रभू रामाला भुलवाया. कशी आली बघा ही बाय प्रभू रामाला भुलवाया. टाकलं कान्ना कापुनी, टाकलं कान्ना कापुनी, हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला. टाकलं कान्ना कापून हिच्या भावाला जळवायला, कान्ना कापून हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला.
ए शाबास. ए शाबास.
आणि एक राजेश निकमचं गाणं आहे बघा बुवांचं, खेड दापोली मंडणगड. पहिली लाईन काय बोलली नाही, तिला ध्रुवपद पण पाठ नाही, डायरेक्ट उचललं. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. बघ, खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर, रत्नागिरी लांजा राजापूर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरीला जा राजापूर, रत्नागिरीला जा राजापूर, परशुरामाच्या भूमीत शोभतय मात्र कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय मात्र कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय मात्र कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय मात्र कोकण एक नंबर.
शेवटचं एक गाणं आहे, तिने घेतलेला. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, अग नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. आता हिलाच नवरी बनवा. हा बाऱ्या करून दमली आता ही, बरोबर ना? जर उशिरा लग्न केलास तर तुझं लग्न होणार नाही, मी तुला खरं सांगतोय. आणि जिचा जास्त मेकअप तिचा लवकर ब्रेकअप, म्हणून मेकअप करून येऊ नको, काली तर कालीच लोकांना दिस. म्हणून काय घेतोय बघा. लोक गर्दीत चढताना कशी झाली ओईची घाय, लोक गर्दीत चढताना कशी झाली ओयाची घाय, खाली बघितलं नव्हतं काय, स्वप्नील बुवांच्या दिलं सामानाव पाय. आता सामाना माझं, मी तर आलो कधी, लोक सगळी इथं बसले, सामान माझं आतमध्ये, नंतर आम्ही सामान बाहेर काढला, कशी लोक पाय देतील बघा. त्याच्यावर कटिंग काय देतो बघा. एवढ्या गर्दीत वैदेही मी करीत नाही घाय, एवढ्या गर्दीत वैदेही मी करीत नाही घाय, काय देशील तू आज तू पाय, काय देशील आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय.
काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय. काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय.
एवढ्या गर्दीत वैदेही मी हे करीत नाही घाय, एवढ्या गर्दीत वैदेही मी करीत नाही घाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय.
काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय. काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय.
बघा, एक दादा आले होते, चिन्मय लिंगायत आणि स्वराज लिंगायत यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बलमा आणि सागर ही जोडी या साखरप्यात फेमस आहे. दोन ओळी लिहिले, कसं घेतोय बघा. बलमा सागर ही जोडी आहे, बलमा सागर ही जोडी आहे साखरपे गावाची. बलमा सागर ही जोडी आहे या साखरपे गावाची. बैलगाडी क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची. बैल क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची.
बैलगाडा क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची. बैलगाडी क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची.
बलमा सागर ही जोडी आहे साखरपे गावाची. बलमा सागर ही जोडी आहे या साखरपे गावाची. बैलगाडी क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची. बैल क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची.
बैलगाडी क्षेत्रामध्ये हवा आहे फक्त याच जोडीची. बैलगाडी क्षेत्रामध्ये हवा आहे याच जोडीची. बैलगाडी.
बघा, एक लाचचं गीत घेतोय आई जुगाई मातेवरून, नंतर मी बारी संपवणार आहे. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसाला, हो नवरात्रीच्या 9 दिवसाला आमच्या जुगाई देवीचा थाट रे. हे साखर पगाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. हे साखर पगाव आमचं दरवर्षी बघतो याच सणाची वाट रे. याच सणाची वाट रे. दरवर्षी याच सणाची वाट.
नऊ दिवसाच्या नऊ दिवसाला हो, नवरात्रीच्या नऊ दिवसाला जुगाई देवीचा थाट रे. बघतोय हो या सणाची वाट, बघतोय हो या सणाची वाट.
बघतोय रे या सणाची वाट रे, बघतोय रे या सणाची वाट.
जुगाई आईच्या मंदिराला चार बाजूनी बाजूनी गो सजविला,
बाजूनी गो सजविला, बाजूनी गो सजविला.
लहान पोरांनी येऊन आज मोठ्या उत्साहात उत्साहात गाजविला,
उत्साहात गाजविला, उत्साहात गाजविला.
अहो दरवर्षी पाती सारे हो, दरवर्षी पाती सारे मी आज सणाची वाट रे. साखरपा गाव आमचं दरवर्षी बघ याच सणाची वाट. साखरपा गाव आमचं दरवर्षी याच सणाची वाट.
बघतोय रे या सणाची वाट, बघतोय रे या सणाची वाट.
गावकरी सारे मिळून तुला पूजती पूजती भक्ती भवानी,
पूजती भक्ती भवानी, पूजती भक्ती भवानी.
आई आई असा जागर हा जागर जागर केला गावाने,
जागर केला गावाने, जागर केला गावाने.
दर दिवसाला लागते मोठी हो, दर दिवसाला लागते मोठी भक्तांची ते लाट रे. गाव आमचं दरवर्षी बघ याच सणाची वाट. गाव आमचं दरवर्षी बघ याच सणाची वाट.
याच सणाची वाट,
नवरात्रीच्या नऊ दिवसाला हो, नवरात्रीच्या नऊ दिवसाला आमच्या जुगाई देवीचा थाट रे.
बघा, महाकाळ बुवांचे शिष्य आहेत, आमचे शिष्यबंधू आहेत साई लवंडे, एक गीत घेणार आहेत आणि वारीची आम्ही सांगता करणार.